नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल ज्वारी आवक बारा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक, सरसंद्राई दोन हजार एकशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक बाराशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सरसंत्रा सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे सदोतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे एक्कावन्न, सरसंद्राई दहा हजार आठशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक अकरा हजार दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एकोणतीस, सरसंद्रा चार हजार तीनशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.